ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. यड्राव दि न्यू हायस्कूलमध्ये विज्ञान, गणित व शैक्षणिक साहित्य प्रदर्शन उत्साहात. यड्राव, तालुका शिरोळ येथील स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर शिक्षण संस्था इचलकरंजी संचलित दि न्यू हायस्कूलमध्ये विज्ञान, गणित व शैक्षणिक साहित्य प्रदर्शन उत्साहात पार पडलं. विविध विभागात विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या नाविन्यपूर्ण साहित्यामुळे शाळा परिसर विज्ञानमय झाला होता.
विद्यार्थ्यांनी चंद्रयान, डीएनए, आधुनिक अवकाश तंत्रज्ञान, ग्रामीण जीवनशैली, बांबू निर्मित वस्तू, जलसंपदा व पर्यावरणपूरक प्रकल्पांची आकर्षक मॉडेल्स मांडली होती. या प्रदर्शनाला पालक, ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली. विद्यार्थ्यांच्या कल्पकतेचे सर्वांनी कौतुक केलं. दुपारी आयोजित बक्षीस वितरण सोहळ्याचे उद्घाटन एस डी पवार यांच्या हस्ते झाले. प्रमुख पाहुण्यांमध्ये सोनाबाई ब पाटील हायस्कूल हरोलीचे शिक्षक जी बी मगदूम, ताराबाई नरंदे हायस्कूल नांदणीचे शिक्षक ए ए शिरगावे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक उत्तम मोहिते हे होते. विद्यार्थ्यांचे प्रोत्साहन करताना पाहुण्यांनी विज्ञान आधारित शिक्षणाचं महत्त्व सांगितलं. विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष प्रयोगाच्या माध्यमातून विज्ञानाची मुळाक्षरे समजावून घेतली असल्याचे त्यांनी नमूद केलं. यावेळी कन्या विद्या मंदिर यड्रावचे मुख्याध्यापक बाजीराव सुतार यांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी यांनी परिश्रम घेतलं. सूत्रसंचालन पी जी कांबळे यांनी केलं तर एस एस जाधव यांनी आभार मानले. MAHANKARYA NEWSसाठी यड्रावहून विकास लवाटे.